सांगा उंची सांगा,
चौदा.
ओरिजिनल सांगा. साडेबारा, साडेबारा मध्ये दीड इंच मिक्स किती आले?
साडेबारा. दीड मीटर.
चौदा.
चौदा.
गळा रुंदी अडीच,
अडीच.
शोल्डर तीन, मोंढा
साडेपाच.
साडेपाच. हम्म समोरचा गळा स्किल द्या तिला.
पाच.
लेख एक रस्ताना वाईट लय भारी आला असतं. हे समजलं का? इथे किती घ्यायचं गळ्याला?
एक.
हे चुकून बी तुम्ही तसलं करू नका.
एक.
हम्म छातीचा छाती किती आहे? बत्तीस, चौथा भाग आठ
आठ.
प्लस दीड इंच. इथं मार्जिन तुम्ही दोन्ही करू शकता, एकही घेऊ शकता.
साडे.
लय जर कपडा कमी असेल तर एक वर घेऊन ॲडजस्ट करायचं, मोठा असेल तर दोन घ्यायचा. मोंढा खोली पाठीमागचा दीड,
अर्धा. दीड.
पाठीमागचा म्हणलं की दीड, समोरचा म्हणलं की एक. एवढं समजलं? इथून पण उंची टाकायची चौदा. इथं एवढं समजलं का? हा, क्रॉसपटला किती घ्यायचंय?
सहा.
साडेतीन. कोणाला घ्यायचं? चार आणि तीन,
मग चौदाला पंधराला.
चौदाला पंधराला, पंधराच्या पुढे ओरिजिनल उंची. हा हो का, असं द्यायचं. तुम्ही इथून वाढताय, ह्याच्यात इथंच ह्या कोपऱ्यात असं खाली आकार करायचा, थोडंसं असं जोडायचं. हम्म समजलं? आता याच्यावरती किती घ्यायचंय? अडीच इंच कंपल्सरी. जेव्हा उंची वाढती गळ्याची तेव्हा हे कमरेची पण उंची खाली वाढती, लक्षात ठेवायचं. अडीच, आतमध्ये पण अडीचच घ्यायचं, हे सगळ्यांना लागू आहे तेवढंच. हम्म त्याच्यानंतर हे क्रॉसमध्ये करायचं आणि इथं दोन इंच. नंतर हे क्रॉसमध्ये करायचं, इथं दीड इंच. नंतर हे क्रॉसमध्ये करायचं, इथं दीड इंच. आता ही लाईन आखून घ्यायची.
हे आहे ते इथं असंच आलं पाहिजे. इकडं येता कामा नाही. दुसरी जी लाईन येते ना याला टक्स देताना, हे इकडं यायचं नाही गळ्याच्या बाजूला. वड बसती नंतर मग सगळ्या आस्तीनला वड बसती. हे लाईन आखून घ्यायचं. आता हे समजलं का?
हम्म.
आकार समजलं? समजत नसेल तर काय करायचं आता दुसरा एक पर्याय तुम्हाला उपाय. हे मोजून घ्यायचं किती घेतलं, अडीच जसं हे घेतलं तसं तसंच इथून हे मोजून घ्यायचं.
हम्म.
हे दोन वर आले. ऑरिजिनल एक पेपर असा माझा ठेवायचा, त्याच्यावरती हे मोजून घ्यायचं किती आले, चार आले किंवा साडेतीन येतं किंवा चार येतं.
हम्म. चार.
हा म्हणजे दोन्ही मिळून इथं जर टक्स दिले तर चार वर तयार, साडेतीन वर तयार होतं.
हम्म.
लगेच इथून वरती किती झाले हे मोजून घ्यायचं अडीच. हे किती आलं इथून एवढं हे मोजून घ्यायचं चार. नंतर हे किती आलं इथून ह्या कोपऱ्यातनं हे मोजून घ्यायचं साडेतीन. ह्या दोन्हीचं अंतर मोजून घ्यायचं नाही तर समजलं. याला किती घ्यायचं इथं अर्धा आणि इकडं अर्धा, फक्त यालाच घ्यायचं, बाकीच्या सगळ्यांना चिमटा द्यायचा आहे. तुझ्या आलं लक्षात? समजलं का? हे अडीच इकडं अडीच कंपल्सरी. जेव्हा उंची वाढती पंधरा ओरिजिनल पंधरा जाती तेव्हाच हे तीन इंच होतं. तेव्हा गळ्याची, आणि लक्षात ठेवा जेव्हा ही गळ्याची उंची खाली येते फक्त लुकड्या माणसांना वाढते. जी हेल्दी असतात त्यांना गळ्याची उंची साडेपाच जास्तीत जास्त साडेपाच किंवा लई झालं सहा, शेवट सहाच्या पुढे जात नाही. लुकड्या माणसाचं साडेसहा असते गळ्याची उंची. तेव्हा हा भाग काय होतो मग
कमी होत.
कमीच होतो, म्हणजे दोन किंवा अडीचच होतो.
हम्म.
जेव्हा हाईट वाढती पंधरा ओरिजिनल जाती तेव्हा हे भाग तीन होतो, जास्त होतो, हे परत वाढतो.
कमी.
उंची वाढती ना इकडं,
उंची उंची वाढली का साडे तीन घ्यायचं.
हा, खाली.
हा तीन वर येतं बस, त्याच्यावर जात नाही टक्सचं. हा आणि इथून हे दोनचं अंतर आणि हे दीड आणि हे दीडच, हे दोन इंच, हे दीड आणि हे दीड, ह्याचा काही हिशोब नाही. हम्म समजलं? हे साडेतीन आणि हे तीन, अडीच बी घेऊ शकता इथं, पण तीनच घ्या तुम्ही शक्यतो. समजलं का? परत सांगायचं आणखी एक वेळेस,
सोडून दादी पुकार नाही दादी दादी पुकार.
एक वेळेस सांगायचं का आणखीन?
सांगा मॅडम.
हां, ज्यांना समजलं नाही त्यांचं म्हणते.
आम्ही ना समजत नाही.
अजून एकदा, उंची ओरिजिनल जेवढी आहे त्याच्यामध्ये दीड इंच मिक्स फोर टक्सला फक्त किती आलं मग चौदा इंच. हां, त्याच्यानंतर गळा रुंदी अडीच, त्याच्या पुढे शोल्डर तीन, त्याच्यानंतर शोल्डरच्या खाली मोंढा साडेपाच, पुढचा गळा आवडीनुसार जे आहे ते पाच घेतलं.
तीन. साडेपाच.
हे गळ्याचा आकार द्यायचा, इथं एक इंच आणि इथं एक इंच घेऊन गोलाकार, मनाने गोल करत बसायचं नाही, एकच इंच आलं पाहिजे. हम्म त्याच्यानंतर मुंडा खोली टाकला, मुंडा खोली समोरचा एक, पाठीमागचा दीड, छातीचा चौथा भाग आठ, मार्जिन दीड,
साडेनऊ.
साडेनऊ टोटल. इथं किती घेतलं साडेनऊ टोटल.
साडे
हां, त्याच्यानंतर क्रॉसपट्टी साडेतीन आणि हे तीन घेतली. त्याला आकार कसा द्यायचा समजलं ना? खाली घ्यायचं, सवरी घ्यायचं नाही, खाली घेऊन आकार द्यायचा. त्याच्यानंतर टक्स पॉईंट वरचा अडीच आणि आडवा अडीच. ह्याच मेन ह्या टक्सपासून सगळेच खेळ बाकीचे तयार होतात. हे जर एक्झॅक्टली बरोबर आलं तरच हे येतं, हे जर चुकलं, रॉंग झालं, मग बाकी सगळं चुकतं. चार टक्स लक्षात ठेवायचं, चार टक्स असतं, एक कमरेच्या बाजूला, एक खाली इथं छातीच्या बाजूला, एक एक काजाच्या बाजूला आणि एक इथं आर्ममध्ये. पाच पाच टक्स घ्यायचे नाहीत. हे घेतल्यानंतर लगेच लगेच पट्टी फिरवायची, क्रॉस टेप दोन, लगेच इकडं दीड, लगेच इकडनं इकडं दीड. समजलं ना व्यवस्थित?